Sanej Ayurvedic food supplement and medicine. येरळा नदी वाहू लागली दुथडी भरून. गेल्या अनेक दिवसांपासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळे सांगली जिल्ह्यातील येरळा नदी ही दुथडी भरून वाहतीये. कडेगाव, खानापूर आणि तासगाव तालुक्यातील वाहणाऱ्या या येरळा नदीचं पात्र पूर्ण भरलंय. खानापूर तालुक्यातील वाजर येथील हे येरळा नदीच्या पात्रातील कोल्हापूर पद्धतीचा वाजर बंधारा तुडुंब भरलाय. गेल्या आठ दिवसापासून खानापूर तालुक्यात जोरदार अवकाळी पाऊस सुरू आहे. सकाळपासून तर संततधार व जोरदार पाऊस बरसत आहे. पावसामुळे शेतीकामं ठप्प झालेली आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.